नमस्कार, माझे नाव कृष्णा निलेश हेगडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. शहर वाई, तालुका वाई, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र याची रहिवासी असून इतिहास प्रबोधिनी तर्फे आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. आज मी अहिल्यादेवी होळकर एक आदर्श या विषयावर बोलणार आहे. राण्या असंख्य झाले या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. एक पराक्रमी लढवय्ये, थोर राजकारणी मानकोजी शिंदे यांची मुलगी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. वडिलांचं लहानपणापासूनच लेकीवर अफाट प्रेम. आई आणि वडील सर्वांना प्रेमाने सांगत, आमची अहिल्या भारी चुणचुणीत बाणेदार, हाती तलवार शब्दाला शौर्याची धार, हाती तलवार शब्दाला शौर्याची धार. एके दिवशी योगायोगाने झाल्या भेटी. भेटले मावळा प्रांताचे सुभेदार म्हणजेच होळकरांचे मल्हारराव, त्यांचे सुपुत्र खंडेराव होते वयाचे. आणि मग काय, ठरला मुहूर्ताचा वार, उडाला लग्नाचा वार आणि 8 वर्षाची चिमुकली अहिल्या पुढे होळकरांची सून झाली. नंतरनं खंडेराव होळकर यांना वीरगती प्राप्त झाली. मल्हारराव आणि गौतमीबाई देखील गेला. त्यांच्या या राज्यात एकही कर्ता पुरुष नव्हता आणि याची संधी साधून पेशवे सरदार सैन्य घेऊन त्यांच्या राज्यावरती चाल करून आले. परंतु तरी देखील अहिल्याबाई कधीच डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांना पत्र लिहिले, हे बघा, तुम्ही किती जरी सैन्य घेऊन आलात तरी माझे स्त्री सैन्य तुम्हाला हरवेल हा माझा विश्वास आहे. आणि जरी मी हरलेच तरी अख्खं जग मला काहीही बोलायचं नाही, पण तुम्ही हरलात, पण पेशवे तुम्ही हरलात तर अख्खं जग तुमच्यावर हसेल. तुम्ही एका स्त्रीकडून हरलात, तुम्ही एका स्त्रीकडून हरलात. आणि त्यांनी लगेचच माघार घेतली. आणि म्हणूनच आज जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये विचारलं कोण होत्या अहिल्याबाई, तर ते सांगतात, एकच होती ती राणी जिने 28 वर्ष, तब्बल 28 वर्ष राज्य केले. एकच होती ती राणी, एकच होती ती राणी जिने पुरुषांसोबत महिलांची देखील पहिली फौज निर्माण केली. एकच होती ती राणी जिने शास्त्र आणि शस्त्र घेऊन पुढे राज्यकारभार पाहिला आणि पुढे राज्यकारभार पाहिला आणि अख्ख्या जगाला दाखवून दिले की होळकरांचे हे राज्य तलवारीच्या पाठीवर आणि मनगटाच्या जोरावर निर्माण झाले आहे, तलवारीच्या पाठीवर आणि मनगटाच्या जोरावर निर्माण झाले आहे. आणि त्यांच्या आयुष्याचे सोने झाले, आणि त्यांच्या आयुष्याचे सोने झाले. धन्यवाद.